सोबत चांगलं आहे काहीच.
आजच्या वातावरणामध्ये द्वेष भावना वाढलेली आहे, याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
हां, ही एक शोकांतिका आहे द्वेषभावना, पण मात्र.
नमस्कार, एम बी न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करते. आपण आज आलेलो आहे अमरावती जिल्ह्यातील अ, GHUIKHED या गावामध्ये आणि तिथे अ, श्री संत बेंडोजी महाराज समाधी संजीवन सोहळ्याला आजपासून प्रारंभ झाला आहे आणि आठ दिवस चालणाऱ्या शि महाशिवपुराण कथा इथे आयोजित करण्यात आली आहे आणि ते महाशिवपुराण कथा अ, करणाऱ्या ज्या आहे आपल्यासोबत हरिभक्त परायण माननीय श्री अ, वैभवश्रीजी पांडे आपल्यासोबत आहे, ज्या श महाशिवपुराण कथा ते करणार आहे आठ दिवस. आपण त्यांच्यासोबत बोलूया. अ, काय सांगाल, अतिशय आनंदाचं वातावरण महिलांमध्ये आहे, तुम्ही काय सांगाल?
नमस्ते. खरं तर सगळ्यात पहिले तुम्ही या कार्याची दखल घेतली त्याबद्दल तुम्हाला खूप अभिनंदन. आणि मागच्या पंधरा वर्षापूर्वी पण या ठिकाणी मला भागवत कथा सेवा करण्याची संधी मिळाली होती. हे एक अकल्पनीय विज्ञानाच्या पलीकडे असलेलं स्थान आहे. माऊलींचे संजीवन समाधीनंतर ही संजीवन समाधी आहे आणि आपल्याला असं सांगता येईल की इथे होणारा हा भंडारा असेल किंवा इथे चालू असलेलं सगळं कार्य असेल ते फक्त कृपेने चाललेलं आहे. तुम्ही पाहताय हे सगळं वैभव अप्रतिम आहे. माझ्या जीवनाचा अनुभव आहे की मला देखील बाबांची इतकी कृपा प्राप्त झाली की अनेको देशात विदेशात कथा सेवा करण्याची संधी, माझी दुसरीच कथा इथे झाली. त्यांच्या कृपा आशीर्वादाचा माझ्या जीवनामध्ये खूप मोठा प्रभाव आहे. इथे असलेले सगळे ग्रामवासी बाबांना खूप मानतात, खूप सेवा करतात. आणि आता शंभर महिला तुम्हाला दिसत असेल, लोकांना जेव भुकेल्याला अन्न, गाडगे बाबांचा जो असा आहे, भुकेलेला अन्न, तहानलेल्याला पाणी आणि ज्यांना शिक्षण नाही त्याच्यापर्यंत शिक्षण पोहोचवणे, हे सगळं कार्य बाबांच्या दरबारात होतं. तुम्ही त्या कार्याची दखल घेतल्याबद्दल धन्यवाद तुमच्या चॅनलला आणि तुमच्या टीमला.
एकंदरीत तुम्ही कुठून आलेले आहे?
<clears throat> माझं बर्थ प्लेस अमरावती आहे, पण सध्या आपला जो आश्रम गोकुळमध्ये गुरुकुलमध्ये म्हणजे मथुरा येथे आहे आणि पंचवीस सव्वीस आपल्या गुरुकुलात मुली आहे ज्यांचं सगळं शिक्षण, काही जणींचं शिक्षण आधी त्याचं सगळं आपण पाहतो आणि त्यांचं कार्य चाललेलं आहे. भगवत कृपेने जे चांगलं करून घेता येईल ते चाललेलं आहे कार्य असं.
नक्कीच ताई, तुमचं कार्य महानच आहे. इथे सुद्धा महिला स्वयंसेवा देताना आपल्याला पाहायला मिळतात, यावर तुमचं काय?
नाही, अर्थातच मला असं म्हणायचं आहे की गृहिणी नारायणी आहे. कथा पण त्यांनी ऐकणं गरजेचं, कारण ती एक जुळली की सगळं घर जुळतं. आणि त्यांच्यामधली असलेली श्रद्धा ही अंधश्रद्धा समजू नका, तीच श्रद्धा खूप मोठी शक्ती आहे घराला चांगलं ठेवण्याची, घराला पवित्र ठेवण्याची. सध्या मी एक गोष्ट बोलत असते की येणाऱ्या काळामध्ये कुटुंब व्यवस्था किंवा विवाह व्यवस्था किती वाईट स्तराला गेलेली आहे, आज ती परत सुधरवू शकते तर ही महिला आहे. त्यामुळे आध्यात्मिक कार्य पण करायचं आणि सोबत सोबत म्हणजे स्पिरिच्युअल आणि मॉडर्न दोनही नैतिक जबाबदाऱ्या महिलांनी सांभाळाव्या.
आणि आपलं जीवन यथार्थ करावं, सोबत कुटुंब पण सुंदर करावं, अशी या सगळ्यांची जबाबदारी. आणि ते पाहतात देखील. तुम्ही पाहताय सगळ्या स्वयंसेवक अगदी आनंदाने पुढे येऊन सेवा करतात.
सध्या कलियुग सुरू आहे म्हणते, कितपत योग्य आहे?
हो, नाही, चुकीचं आहे. शिवयुग आहे, <laughs> देवयुग आहे. आणि पहा ना, तुम्ही पहा कलीचा प्रभाव कुठे असतो. कलियुग म्हणजे काय? यत्र घोरेर कलियुगो, जिथे घोर आहे तिथे कली आहे. पण जिथे राम कृष्ण यांचे गुण गात आहेत, राम राम गा सतयुग प्रगट होतं, कृष्ण कृष्ण गा द्वापारयुग प्रगट आहे. बेंडोजी बाबांचं नाव घ्या, कलियुगामध्ये देखील कलह दूर ठेवण्याचं साधन म्हणजे बाबांचं नाव आहे. नाव घ्या, भजन करा, पूजन करा, सगळं सोबत चांगलं आहे.
आजच्या वातावरणामध्ये द्वेष भावना वाढलेली आहे, याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
काहीच हां, ही एक शोकांतिका आहे द्वेषभावना. पण मात्र त्याचं कारण काय? आपलेपणाचा अभाव द्वेषभावना निर्माण करतो. सपोज तुम्ही माझ्या बहीण आहात किंवा तुम्ही माझ्या परिवारजन आहात, तर मी असं करेल का की मी थोडेसे तांदूळ बाहेर बाहेर काढून ठेवते आणि माझे कुटुंब भुकेने मेले तरी चालेल, पण मी शिजवून खाऊन घेणार नाही. आपण घरामध्ये भ्रष्टाचार करत नाही. आपण आपल्या आत्मज जे आपले निजी आहे त्यांच्याविषयी आपल्या मनात द्वेष भावना नाही. याचा अर्थ काय? आपलेपणाचा अभाव म्हणजे या सगळ्या कुविचारांना थारा. आपलेपण वाढवा. म्हणून मी एक गोष्ट सांगत असते की जोपर्यंत जीवनात अध्यात्म नाही, आपल्याला दोन हजार एकोणवीसला एम आय टीने युवा आध्यात्मिक गुरु पुरस्कार दिला. बाबांचीच कृपा आहे, या सगळ्या आपल्या भक्तांची शुभेच्छा आहे. त्यावेळेला मी एकच गोष्ट बोलली की जीवनामध्ये अध्यात्म नाही तर माझं घर माझं विश्व आहे, पण जीवनामध्ये अध्यात्म आलं की संपूर्ण विश्व माझं घर होऊन जातं. का बरं या सगळ्या मला सांभाळताय, प्रेमाने खाऊ घालताय, हे विश्व घर कसं झालं? अवघे विश्वची माझे घर कसं झालं? अध्यात्माने झालं. अध्यात्म आपलेपणा निर्माण करेल, एवढं मात्र नक्की.
एकंदरीत तुमचं या ठिकाणी किती दिवस अं, शिवपुराण आहे?
हो, सात दिवसाचं शिवपुराण आहे, पण मी सतरा वर्षापासून या संस्थांशी जुळलेली आहे आणि मला आनंद आहे की या मंडळींचं, आमचे अतुल भाऊ आहे, आमचे अध्यक्ष साहेब आहे, या मंडळींचं खूप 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 स्नेह आमच्या पूर्ण परिवारावरती आहे. त्यामुळे इथे सेवा निरंतर सुरू आहे, सुरू राहणार. जय.
तुमचा परिचय संपूर्ण.
<laughs> मला या मंडळींनी, आमच्या अतुल भाऊंनी तर म्हटलं तुम्ही विदर्भ कन्या आहात, तर विदर्भातून एक छोटंसं थोडीफार विद्या मी बँगलोरमध्ये पण वेद विद्या महाविद्यापीठामध्ये दामले गुरुजींकडून शिकले. त्यानंतर मथुरेला गोकुळाला गेले आपल्या निजी जीवनाचा प्रवास पूर्ण करून आणि मग त्या ठिकाणी आपलं गुरुकुल उघडून आता आम्ही तिसरा उंबरठा, म्हणजे ज्या महिलांना सासरी त्रास आहे आणि माहेरी जाऊ शकत नाही कारण मर्यादा आहे, अशा काही महिला ज्यांनी प्रॉस्टिट्यूट किंवा वैश्यवृत्तीचं कार्य निवडलं त्यांनासुद्धा आम्ही त्यातून बाहेर काढून त्यांना काही ना काही कार्य दिलं, संस्कार केंद्र निर्माण केले, तिथे ग्रंथ पोहोचवले, तिथे वस्त्र पोहोचवले, काम पोहोचवलं आणि सेवा चालू आहे बाबांच्या कृपेने. <laughs> जय हरी.
नक्कीच. तर ह्या होत्या ज्यांचं शिवपुराण इथं आयोजित केलेलं आहे आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे महिला ह्या एकत्रित जर काम केलं तर नक्कीच अ, कुटुंबाला सांभाळू शकते असं सुद्धा त्यांनी अ, विश्वास यावेळी व्यक्त केला आहे.
हाय, नमस्कार. मी भारत गणेशपुरे आणि तुम्हाला आनंदाची बातमी द्यायची आहे की महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेलं संजीवन समाधी श्री संत बंडोजी बाबा संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्तानं सोमवार सव्वीस जानेवारीला, सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मी येत आहे आपल्या यात्रा महोत्सवात श्री क्षेत्र घुईखेड, तालुका चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती इथं. तर तुम्ही पण नक्की या आणि ह्या सगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे वसंत घुईखेडकर अध्यक्ष व प्रवीण घुईखेडकर विश्वस्त, श्री संत बंडोजी बाबा संस्थान ट्रस्ट घुईखेड येथं. तर नक्की भेटू मग. तर या घुईखेडला. हां.
हा.